असेल, कारण जो संघ जिंकेल तो संघ सेमीफायनलमध्ये दाखल होईल, जो संघ हरेल तो संघ मात्र स्पर्धेतून बाहेर होईल आणि त्या संघाला अजून एक वर्ष ही स्पर्धा खेळण्यासाठी वाट बघावी लागेल. तर खरोखर पहिल्या चेंडू सुंदर सुरेख या ठिकाणी हाताळला गेला. पहिल्या चेंडूवरती एक धाव घेऊन आपल्या धावांचा श्री गणेशा केला गेला. तर आता मात्र पुन्हा एकदा हेमंत एक चांगला फलंदाज या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा चांगला फटका मारण्याचा प्रयत्न केला जातो. एक धाव या ठिकाणी केली जाते. फायनलच्या दिशेने चेंडू खेळून जरूर काढला जातोय. बरोबर पुन्हा एकदा सुंदर रनिंग बिटवीन the wickets मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. बघता बघता दोन धावा पूर्ण केल्या जात आहेत. तर या दोन धावांच्या मदतीने पुन्हा एकदा संघाची धावसंख्या रोटेट केली जाईल. तर संघाची धावसंख्या दोन धावांच्या मदतीने तीन धावा या ठिकाणी झालेल्या आहेत. खरोखर दोन्ही संघ बलाढ्य आहेत. दोन्ही सामन्यांचा संघाचा जर विचार जर केला गेला तर दोन्ही संघांच्या संघाच्या ताफ्यामध्ये चांगले फलंदाज आहेत, चांगले गोलंदाज सुद्धा आहेत आणि चांगले क्षेत्ररक्षक सुद्धा आहेत. खरोखरच ज्या चुका मागच्या सामन्यामध्ये आपण पाहिल्या त्या चुका मात्र या संघाकडून नक्की पाहायला मिळणार नाहीत, कारण दोन्ही संघामध्ये यंग खेळाडू आहेत आणि खरोखर चांगल्या संघाची बांधणी मात्र या ठिकाणी चांगली केली. पुन्हा एकदा चांगला चेंडू पटकावतो कव्हर कव्हरमध्ये, परंतु या ठिकाणी मात्र मिडम मिडमच्या दिशेला थोडंसं क्षेत्ररक्षण खराब पाहायला मिळते, परंतु एकच धाव या ठिकाणी घेतली जाते, कारण तोपर्यंत चेंडू अडवला गेला. प्रयत्न जरूर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला गेला होता, परंतु प्रयत्न माघारी परतवलाय. एक धाव घेतली गेली, एका धावेच्या मदतीने पुन्हा एकदा संघ धावसंख्या झाली ती चार धावा. पुन्हा एकदा झेलची संधी आहे, परंतु या ठिकाणी मात्र हाफ चान्स म्हटलं जाईल. खरोखर चांगली चेंडू या ठिकाणी मारला जातोय. चेंडूची फेकी मात्र सुंदर सुरेख, परंतु या ठिकाणी एक धाव या ठिकाणी घेतली जाते. पुन्हा एकदा चांगली रनिंग ज्या ठिकाणी घेतली जाते दोन्ही फलंदाजांमध्ये हेमंत आणि रुपेश यांच्या माध्यमातून. कारण दोन्ही जर खेळाडूंचा जर विचार जर केला गेला तर याच दोन्ही संघ याच दोन्ही खेळाडूंनी आपल्या जाधवडी संघासाठी बऱ्याचशा ट्रॉफ्या, बऱ्याचशा चषकावरती आपल्या वाडीचे नाव कोरले. आता मात्र चांगला फटका, कव्हरच्या डोक्यावर चेंडू मारलाय, चेंडू मात्र झाली सीमारेषेवरती. या मिळतील पूर्णपणे चार धावा. सीमारेषेला आग लावणार चौकार मात्र या ठिकाणी पाहायला मिळतोय. खरोखरच वरटकरवाडी या संघा संघाचा आत्मविश्वास कमी असणार हा चौकार खरोखरच चांगला फटका या ठिकाणी पाहायला मिळाला हेमंत यांच्या बॅटमधून. आखूड टप्प्याचा चेंडू होता, कव्हरच्या डोक्यावरून चांगला फटका फटकावलाय आणि क्रिकेटमधला एक रचनात्मक फटका या ठिकाणी पाहायला मिळाला हेमंत यांच्या माध्यमातून. तर या चार धावांच्या मदतीने पुन्हा एकदा संघाची धावसंख्या वाढते. तर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती नऊ धावा. षटक क्रमांक पहिल्या ठिकाणी प्रगतीपथावरती असेल. तर चांगली सरासरी पहिल्या षटकापासून या ठिकाणी आखण्याची सुरुवात, जी मनस्थिती मैदानाच्या बाहेर होती तीच मनस्थिती मात्र मैदानाच्या आतमध्ये पूर्ण केली जाते. तर रनआउटची संधी होती, पुन्हा एकदा संधीचं सोनं करण्यासाठी होतं. पुन्हा एकदा चांगला चेंडू फेकला गेला असता तर पुन्हा एकदा रनआउटची संधी पाहायला मिळाली असती, परंतु एका धावेचं रूपांतर दुसऱ्या धावेमध्ये झाले. तर या ठिकाणी चेंडू निर्धाव जरूर पाहायला मिळाला असता, परंतु लेगबायच्या स्वरूपात दोन धावा या ठिकाणी पाहायला मिळतात. यष्टीच्या मागे पुन्हा एकदा मोठी चूक पाहायला मिळते. षटक क्रमांक दुसरा या ठिकाणी चालू असताना या ठिकाणी दोन धावा या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तर या दोन धावांच्या मदतीने पुन्हा एकदा संघाची धावसंख्या रोटेट केली जाईल. तर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती अकरा धावा. षटक क्रमांक पहिल्या या ठिकाणी संपले आणि खरोखर चांगलं षटक या ठिकाणी पहिले हाताळलं होतं वैभव यांनी, कारण मागच्या सामन्यामध्ये सुद्धा वैभवने सुद्धा चांगली गोलंदाजी केली होती, त्याच प्रकारची पुनरावृत्ती पुन्हा एकदा या सामन्यामध्ये केली होती, परंतु आपल्या सहकार्याकडून मात्र या ठिकाणी चांगली साथ मिळाली नाहीये. कारण क्रिकेटमध्ये क्षेत्र गोलंदाज आपलं काम करून जातो, परंतु मैदानामध्ये आपल्या सहकार्याकडून सुद्धा चांगली कामगिरी होणं गरजेचं आहे. कारण गोलंदाजी गोलंदाजी करतो, परंतु मारलेला चेंडू अडवणं काम आपल्या सहकार्याकडून झालं पाहिजे, परंतु ते मात्र या ठिकाणी पाहायला मिळत नाहीये. खरोखर चांगली गोलंदाजी होती, अकरा धावा पहिल्या षटकामध्ये आलेल्या आहेत आणि हेमंत आणि रुपेश मात्र या ठिकाणी चांगली फटकेबाजी या ठिकाणी करतायत. खराब जर चेंडू भेटला तर या ठिकाणी चांगला फटका पाहायला मिळतोय, तर चांगला जर चेंडू असेल तर त्याच्यावरती सिंगल डबल धावा घेऊन धावसंख्या रोटेट केली जाते. आता मात्र दुसऱ्या षटकाची जबाबदारी प्रितेश यांच्यावरती दिली जाते. आखूड टप्प्याचा चेंडू पुन्हा एकदा चांगला चेंडू पटकावला जातोय, एक धाव पूर्ण केली जाते. चेंडू मात्र बघता बघता जातोय सीमारेषेवरती, चेंडू अडवला जाईपर्यंत दोन धावा या ठिकाणी घेतल्या जात आहेत. तर या दोन धावांच्या मदतीने पुन्हा एकदा संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती तेरा. तर या ठिकाणी सत्कार केला जातोय प्रशांत मते यांचा. तर ठिकाणी बडवलेवाडी या संघाचा या ठिकाणी सत्कार केला जातोय, त्यांना सन्मान चिन्ह दिले जाते. या स्पर्धेमध्ये आपला सहभाग दाखवला त्याबद्दल या ठिकाणी सन्मान केले जाते. प्रशांत मते यांना मी विनंती करतो त्यांच्या हस्ते या ठिकाणी सत्कार दिला जाईल बडवलेवाडी या संघाच्या संघनायकाला. खरोखरच या संघांमुळेच या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन आम्हाला करता आलं. सोळा संघ या स्पर्धेत दाखल होते, परंतु सोळा संघ हे पंचक्रोशीतील नवोदित आणि नामवंत आणि रजिस्टर खेळ संघ होते. त्या संघापैकी भडवलेवाडी हा संघ सुद्धा धामापूरमधून या ठिकाणी या ठिकाणी खेळायला आलेला आहे आणि खरोखरच या ठिकाणी बरेचसे खेळाडू दूरवरून ही स्पर्धा खेळण्यासाठी कल्याण नगरीमध्ये आलेले आहेत. खरोखर सर्वांचा पुन्हा एकदा स्पर्धेच्या माध्यमातून आयोजकांच्या माध्यमातून या ठिकाणी हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. पुन्हा एकदा वळूया मैदानाच्या दिशेने. हेमंत पुन्हा एकदा लॉगांच्या दिशेला चांगला फटका पाहायला म्हणते, एकदा पूर्ण केली जाते, दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय का, परंतु चांगली क्षेत्ररक्षण मात्र मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. चेंडूची फेकी मात्र सुंदर सुरेख या ठिकाणी पाहायला मिळते. धावसंख्येत मात्र थोडासा बदल होतोय, तर धावसंख्या या ठिकाणी झाली ते पंधरा. उर्वरित या ठिकाणी तीन चेंडू असतील, नऊ चेंडू या ठिकाणी सामना संपलाय. नऊ चेंडू मागे पंधरा धावा या ठिकाणी आलेल्या आहेत. सरासरी या ठिकाणी आखावी लागेल. ज्या प्रकारची सरासरी जेसीसी रामनवाडी संघाने आखली होती त्याच प्रकारची सरासरी या ठिकाणी जाधववाडी संघाला आखावी लागेल. फुलटॉस चेंडू आहे, परंतु या ठिकाणी मात्र एस टी बिकणारा चेंडू होता, परंतु पायाचा वेध घेऊन चेंडू जातोय लेग फाईन कव्हरच्या दिशेला आणि या ठिकाणी मात्र लेग बायच्या स्वरूपात मात्र एक धाव मिळेल. तर या एका धावेच्या मदतीने पुन्हा एकदा संघाची धावसंख्या वाढते. तर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ते वन सिक्स सेव्हन्टीन सिक्स्टीन सतरा धाव सोळा धावा या ठिकाणी झालेल्या आहेत. चुकी मी दुरुस्ती करतोय, पुन्हा एकदा सोळा धावा धावफलकावरती. खरोखर चांगली फलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते.
तर अनिल तर अनिल गोलकर यांचा सुद्धा ठिकाणी सत्कार केला जातोय, त्यांचा सुद्धा ठिकाणी सन्मान केला जाईल. तर मी विनंती करतो सचिन वेले सचिन वेलोंडे यांना विनंती करतो मंचात बोलायचं आहे आणि या ठिकाणी अनिल गोवलकर सरांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. टॉस का बॉक्स या ठिकाणी जायचं आहे आणि या ठिकाणी सत्कार करायचा आहे. तर खरोखरच या ठिकाणी अनिल गोवलकर यांचा सुद्धा सत्कार सन्मान करण्याचा चेंडू या ठिकाणी चौकाराच्या दिशेने आला. खरोखर चांगला फटका पुन्हा एकदा हेमंतच्या फटका या ठिकाणी पाहायला मिळते. पुन्हा एकदा मोठा फटका माझा प्रयत्न प्रयत्न माझ्या ठिकाणी फसतो एसटीच्या मागे, मात्र पुन्हा एकदा मोठी चूक होते. रनआउटची संधी होती, संधी सोनं मात्र या ठिकाणी करता आलं नाहीये. आणि बघता बघता षटक क्रमांक दुसऱ्या ठिकाणी संपले आणि दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली ती वीस धावा. पहिल्या षटकाच्या सरासरी जर विचार जर केला गेला तर पहिल्या षटकामध्ये अकरा धावा होत्या, दुसऱ्या षटकामध्ये या ठिकाणी नऊ धावा आल्या आहेत. परंतु दोन षटकांच्या जर सरासरी जर विचार जर केला गेला तर दहा धावा प्रत्येक षटकामागे या ठिकाणी मोजल्या जातील. तब्बल बारा चेंडू त्या ठिकाणी सामना संपलाय आणि बारा चेंडूच्या मदतीने संघाची सांघिक धावसंख्या या ठिकाणी झाली ती वीस धावा. खरोखर अप्रतिम नियोजन या ठिकाणी स्पर्धेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पाहतोय. या ठिकाणी युट्यूब लाईव्ह स्पर्धा आपण पाहतोय साई गणेश चषक दोन हजार चोवीस पर्व तिसरं आणि साई गणेश संघ खालची वाडी पेढांबे, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी यांच्या माध्यमातून ही स्पर्धा आपण या ठिकाणी पाहतोय. या स्पर्धेत पंचक्रोशीतील सोळा संघ जे रजिस्टर केले गेले त्या सोळा संघांना या ठिकाणी प्राधान्य दिलं गेलं आणि या संघातर्फे सुद्धा एक चांगली चांगलं स्लोगन या ठिकाणी दिलं गेलं, परंपरा क्रिकेटची, आणि या ठिकाणी मान सन्मानाची स्पर्धा या ठिकाणी खेळवली जाते. पुन्हा एकदा चांगला चेंडू एसटी बी करल्या जात आहेत. खरोखर आपला तर सुंदरशी गोलंदाजी. षटक क्रमांक तिसरं, पहिल्याच चेंडू मात्र या ठिकाणी मार्गस्थ झाला आणि पहिल्याच चेंडूवरती मात्र विकेटचं पतन मात्र या ठिकाणी पाहायला मिळालं. आणि बघता बघता पहिल्या विकेटची भागीदारी तोडली जाते. पहिल्या विकेटच्या भागीदारी जर विचार जर केला गेला तर पहिल्या भागीदारीसाठी वीस धावा या ठिकाणी जोडल्या गेल्या होत्या रुपेश आणि हेमंत यांच्या माध्यमातून, परंतु ही जोडी फोडण्याचे फोडण्यासाठी यश मात्र या ठिकाणी रुपेश यांना आलंय. पहिल्या चेंडू या ठिकाणी मार्गस्थ केला गेल्याने पहिल्या चेंडूवरती विकेट्स मात्र या ठिकाणी विकारले जात आहेत. विकेटचं पतन सात या ठिकाणी पाहायला मिळतंय. धावसंख्या मात्र स्थिरावली, धावसंख्येची कोंडी मात्र या ठिकाणी फोडावी लागेल. जर या सामन्यामध्ये पुन्हा एकदा जाधववाडी संघाला जर कमबॅक जर करायचं असेल तर varvatkarwadi विरुद्ध चांगली फटकेबाजी या ठिकाणी करावी लागेल. पहिल्या चेंडू या ठिकाणी झालेला आहे, धावसंख्या थोडीशी स्थिरावली, संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती वीस धावा. तर उर्वरित पाच चेंडू आपल्या हातामध्ये असतील. पाच चेंडू मागे पुन्हा एकदा प्रत्येक चेंडूवरती सरासरी या ठिकाणी आखावं लागेल. सिंगल डबल असेल, चौकार असेल, षटकार असेल, अशा प्रकारची सरासरी आखून या ठिकाणी आपली धावसंख्या नक्की उंचावू शकतात, परंतु त्या प्रकारची फटकेबाजी होणं गरजेचं आहे. पंचांना सुद्धा विनंती असेल, दादा सामन्याला विलंब लावायचा नाही. पुन्हा एकदा सेफ झोन मध्ये चेंडू या ठिकाणी मात्र चेंडू मात्र दन दन करत जात सीमारेषे पलीकडे मिळतील पूर्णपणे चार धावा.
तर या चार धावांच्या मदतीने पुन्हा एकदा संघाची धावसंख्या चार धावांनी वाढेल. तर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ते चोवीस धावा. खरोखर आपला दोन सुंदरसा फटका या ठिकाणी पाहायला मिळाला सूरज यांच्या मार्फत. खरोखर सूरज मात्र तळपतोय आपल्या संघासाठी. सूरज मात्र आपली चांगली कामगिरी करतोय. पहिल्या चेंडू जरूर फेस केला गेला आणि पहिल्या चेंडूवरती समोरच्या सेफ झोन मध्ये मात्र चांगला फटका मारला गेला आणि तीन बाउन्स मध्ये चेंडू जातो सीमारेषे पलीकडे चार धावांसाठी. क्षेत्ररक्षक जरूर दोन्ही बाजूला लॉग ऑन आणि लॉग ऑफच्या दिशेला होते, परंतु क्षेत्ररक्षक मात्र प्रेक्षक म्हणून पाहायला लागले. प्रेक्षकांनी मात्र या ठिकाणी क्षेत्ररक्षक भूमिका पार पडले. पुन्हा एकदा हा टप्प्याचा चेंडू मात्र भिरकावून दिला तर सीमारेषे पलीकडे क्षेत्ररक्षक चेंडूवरती आणि चांगला झेल मात्र टिपला जातोय आणि फलंदाज मात्र पुन्हा एकदा बाद होतोय. आपला दोन सुंदर असा कमबॅक पुन्हा एकदा रुपेश यांच्या मार्फत या ठिकाणी पाहायला मिळते. खरोखर सूरजकडून मात्र चांगली फटकेबाजी पाहायला मिळाली. एक षटकार त्यांच्या बॅटवर नक्की पाहायला मिळाला. त्यानंतर पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा चेंडू आला बॅटवरती आणि पुन्हा एकदा भिरकावून देण्याचा मानस मात्र होता, परंतु चेंडू आणि बॅट यांच्यामध्ये कनेक्शन फारसं चांगलं झालं नाहीये आणि या ठिकाणी झेलच्या माध्यमातून पुन्हा एकदा दुसऱ्या विकेटचं पतन मात्र या ठिकाणी पाहायला मिळते. षटक क्रमांक तिसरं, तिसऱ्या षटकातील शेवटचे दोन तीन तीन चेंडू मात्र शिल्लक असतील. तीन चेंडूवरती मोठी धावसंख्या येणं गरजेचं आहे, कारण धावसंख्येची कोंडी मात्र या ठिकाणी झाली आहे. धावसंख्येची जर कोंडी जर फोडायची असेल तर चांगली फटकेबाजी होणं गरजेचं आहे, कारण आतापर्यंत तब्बल पंधरा चेंडूच्या ठिकाणी सामना संपलाय आणि पंधरा चेंडूच्या माध्यमातून दोन विकेटच्या नुकसानीनंतर संघाची सांघिक धावसंख्या या ठिकाणी झाली ते चोवीस धावा. खरोखर चांगले स्पेल मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतात. खरोखर लोअर फुलटॉस पाहायला गेला, स्लोअर डिलिव्हरी पाहायला मिळाली, वेगावरती स्वार होऊन भन्नाट अशी जोरदार अशी गोलंदाजी पाहायला मिळाली. आता मात्र पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू फुल टोल केलाय, झेलची संधी आहे का, परंतु काऊ कॉर्नर थोडासा लांब आहे आणि या ठिकाणी मात्र बघता बघता पुन्हा एकदा मिसफील्ड पाहायला मिळते. चेंडू मात्र झाली सीमारेषेच्या पार चौकारासाठी आणि मिळतील पूर्णपणे चार धावा. मोठी चूक मात्र मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते वरवटकर संघ पेढांबे यांच्याकडून. दोन चुका मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाल्या. दोन्ही चुका मात्र या संघाला नक्की पराजयाच्या दिशेला नेऊन ठेवणार असतील. खरंच तर याचा फायदा मात्र या ठिकाणी जाधववाडी या संघाला नक्की झालाय, कारण या ठिकाणी चौकार नव्हता, एकच धाव होती, परंतु जे चेंडू सोडला गेला आणि परंतु चेंडू मात्र बघता बघता गेला सीमारेषेवरती. पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू होता, फुल टोल करण्याचा प्रयत्न जरूर केला गेला, परंतु ज्या ठिकाणी चेंडू आणि बॅट यांच्यामध्ये काहीसा संपर्क झाला नाहीये. पुन्हा एकदा चोरटी धाव घेण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु धावचीच्या सुरुवात मात्र फलंदाज बाद होत नाही. तर या एका धावेच्या मदतीने पुन्हा एकदा संघाची धावसंख्या रोटेट केली जाईल. तर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ते एकोणतीस धावा. उर्वरित या ठिकाणी शेवटचा चेंडू असेल, शेवटचा चेंडू मात्र निर्णायक असेल. शेवटच्या चेंडूवरती येणारी धाव मात्र निर्णायक असेल, कारण हा चेंडू मात्र जाधववाडी मोरया जाधववाडी या संघाचं किती टार्गेट असेल, समोरच्या संघाला आपण आव्हान किती देणार, हा चेंडू मात्र ठरवेल. हा मात्र चेंडू निर्णायक असेल. परंतु समोर जर फलंदाज जर पाहिला गेला तर विशाल एक नामवंत फलंदाज मात्र आहे. या खेळाडूकडे सुद्धा आपण याच्या आधी बऱ्याचशा टोलामध्ये चांगली फटकेबाजी पाहिली, याच्याकडून सुद्धा चांगलं क्रिकेट खेळताना आपण पाहिलं. तोच अनुभव मात्र शेवटच्या चेंडूवरती येणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा चांगला फटका पाहायला मिळते, एक धावा पूर्ण केली जाते, दुसऱ्या धावा प्रयत्न होतोय का, परंतु पुन्हा एकदा चांगला क्षेत्ररक्षण चेंडू ते पाहायला मिळते. बघता बघता दोन धावा पूर्ण झालेल्या पाहायला मिळतात. चांगली रनिंग बिटवीन the wickets पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहे. तर या दोन धावांच्या मदतीने पुन्हा एकदा संघाची धावसंख्या रोटेट केली जाईल. तर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ते एकतीस धावा, जिंकण्यासाठी बत्तीस धावांच्या ठिकाणी गरज असेल. तर या ठिकाणी जाधववाडी या संघाने प्रथम फलंदाजी करताना एकतीस धावा धावफलकावर लावलेले आहेत आणि जिंकण्यासाठी वरवटकरवाडी धामापूर या संघाला जिंकण्यासाठी varvatkarwadi pendhabe या संघाला जिंकण्यासाठी बत्तीस धावांचं एक चांगलं आव्हानात्मक धावसंख्या उभी केलेली आहे. तर यानंतर होणारा सामना असेल मराठबाना गौतडवाडी वर्सेस श्री वाघजाई क्रिकेट टीम भाईजेवाडी. या दोन्ही संघांसाठी विनंती असेल नाणेफेकीसाठी मंचाजवळ यायचं आहे आणि दोन षटकांचा सामना असेल, पंचांनी सुद्धा लक्ष ठेवायचं आहे. दोन षटकांचा याच्यापुढे सर्व सामने असतील याची सर नोंद घ्यायची आहे. भाईजेवाडी वर्सेस गौतडवाडी नाणेफेकीसाठी यायचं आहे. खरोखर एकतीस धावा या ठिकाणी झालेल्या आहेत, जिंकण्यासाठी बत्तीस धावांचं एक आव्हान धावसंख्या या ठिकाणी उभी केली जाते. तर बघूया varvatkarwadi pendhabe कशा प्रकारे आव्हान पूर्ण करते, कारण जो संघ जिंकेल तो संघ सेमीफायनलमध्ये दाखल होईल, जो संघ हरेल तो संघ मात्र या स्पर्धेतून बाहेर होईल आणि ही स्पर्धा खेळण्यासाठी अजून एक वर्ष वाट पाहावी लागेल. तर या ठिकाणी सुनील तांबडकर यांच्या हस्ते या ठिकाणी नाणेफेक केली जाईल, याची नोंद घ्यायची आहे. होणारा सामना असेल भाईजेवाडी वर्सेस गौतडेवाडी. या दोन्ही संघांमध्ये चांगला सामना नक्की प्रेक्षकांना पाहायला मिळेल, कारण दोन्ही संघ पंचक्रोशीमध्ये नामवंत संघ आहेत, नाव नावाजलेले संघ आहेत आणि खरोखरच हा सामना नक्की पाहायला मिळेल. परंतु हा सामना सुरू होण्याआधी जाधववाडी वरकड या सामन्यामध्ये सुद्धा नक्की चुरस पाहायला मिळेल, कारण एकतीस धावा धावफलकावरती लागलेल्या आहेत आणि जिंकण्यासाठी अठरा चेंडू आणि बत्तीस धावांचं एक आव्हान या ठिकाणी ठेवलं जाते. तर विनंती असे वरकरवाडी आपले सलामीचे दोन्ही फलंदाज मैदानाच्या आतमध्ये पाठवायचे आहेत आणि पंचांची सुद्धा भूमिका खूप महत्त्वाची असेल. दादा बराचसा वेळ झालाय, एका साईडून अंधार पडत आलाय, त्यामुळे अजून आपल्याला चार सामने खेळवायचे याची नोंद घ्यायची आहे की जेणेकरून ज्या संघाची गोलंदाजी चांगली असेल त्या संघाला फटका बसला नाही पाहिजे. कारण आपण बऱ्याच वेळा असं पाहतो शेवटचे सामने आपण एक षटकांचे दोन षटकांचे खेळतो, परंतु त्याचं नुक त्याला नुकसान मात्र या ठिकाणी चांगल्या संघाला सोसावं लागते. चला क्षेत्ररक्षण लागलेले आहेत, विनंती असेल वरकरवाडी सामन्याला सुरुवात करायची आहे. बत्तीस धावा या ठिकाणी करायच्या आहेत, अठरा चेंडू आपल्या हातामध्ये असतील, अठरा चेंडू मागे बत्तीस धावा. प्रत्येक षटकाच्या सरासरीचा जर विचार जर ज्या ठिकाणी जर केला गेला तर प्रत्येक षटकामागे अकराची सरासरी या ठिकाणी आखावी लागेल. जर हा जर सामना जिंकायचा असेल, पुढच्या फेरीमध्ये प्रवेश जर करायचा असेल तर प्रत्येक चेंडू मागे प्रत्येक षटकामागे अकराची सरासरी आखावी लागेल आणि प्रत्येक चेंडूच्या मागे दीड आणि दोनची सरासरी या ठिकाणी आखावी लागेल. तर या ठिकाणी भाईजेवाडी या संघाने नाणेफेक जिंकलेल्या प्रथम या ठिकाणी क्षेत्ररक्षण स्वीकारले आणि आमंत्रित केले या ठिकाणी गौतडवाडी या संघाला फलंदाजीसाठी की हा सामना जर संपल्या संपला लगेच मैदान ताबा आपण घ्यायचा आहे, याची नोंद घ्यायची आहे. कुठल्याही संघाला सांगण्यासाठी वेळ घालवू नका मित्रांनो, सहकार्य करायचं आहे. आपण आता अस्ता लावत शेवटच्या स्पर्धेच्या टप्प्यात आहोत. या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा पंचांकडे अपील केली जाते, जोरदार अपील केली जाते. पंचांनी मात्र अपील पूर्णपणे फेटाळले आणि फलंदाज मात्र कोणत्याही प्रकारचा बाद नाहीये. परंतु पुन्हा एकदा समोरच्या संघाचा आत्मविश्वास कमी करण्यासाठी, फलंदाजांचा आत्मविश्वास कमी करण्यासाठी थोडीशी अपील जरूर मैदानाच्या आतमध्ये झाली. पंचांनी अपील पूर्णपणे या ठिकाणी फेटाळले. पुन्हा एकदा समोरच्या दिशेने चेंडू खेळून काढला जाते. एक धाव घेतली जाते मिडऑफच्या डोक्यावरून. या ठिकाणी बघता बघता दोन धाव पाहायला मिळतील का, परंतु या ठिकाणी चेंडूची फेकी थोडीशी खराब या ठिकाणी पाहायला मिळाली. चेंडूची फेकी जर व्यवस्थित जर जर झाली असती तर या ठिकाणी धावचीच्या माध्यमातून फलंदाज नक्की बाद झालेला पाहायला मिळाला असता. हेमंतकडून मात्र मोठी चूक होते. खरोखर चांगला फटका होता, फटक्यामध्ये काही खराबी नव्हती, क्षेत्ररक्षण सुद्धा चांगलं झालं होतं, परंतु चेंडूची फेकी थोडीशी खराब या ठिकाणी पाहायला मिळाली आणि बघता बघता दोन धावा या ठिकाणी पाहायला मिळाल्या. षटक क्रमांक पहिलं, पहिल्या षटकाची जबाबदारी विघ्नेश यांच्यावरती दिली गेली. पहिला चेंडू मात्र सुंदर सुरेख या ठिकाणी टाकला गेला. त्यानंतर मात्र दोन धावा ठिकाणी पाहायला मिळाले. पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा चेंडू, चांगला चेंडू पट पटकावलाय फाईन लेगच्या दिशेने. एक धाव या ठिकाणी पूर्ण केली जाते. पुन्हा एकदा दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय का, परंतु चेंडूवरती चांगलं सुंदर सुरेख क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळतंय आणि कोणत्याही प्रकारची दुसरी धाव या ठिकाणी पाहायला मिळत नाहीये. खरोखर चांगली रणनीती, चांगलं क्षेत्ररक्षण मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते, चांगली गोलंदाजी सुद्धा मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. ज्या प्रकारे क्षेत्ररक्षण या ठिकाणी सजवले त्याच प्रकारची या ठिकाणी या ठिकाणी गोलंदाजी केली जाते. दोन लॉग ऑन लॉग ऑफच्या ठिकाणी दोन खेळाडू तैनात केलेले आहेत. या ठिकाणी मिडॉन मिडऑफच्या दिशेला दोन खेळाडू या ठिकाणी तैनात केले आहेत. या ठिकाणी कव्हर पॉईंटच्या दिशेला एक खेळाडू जमा केलेला आहे आणि फाईन लेगच्या दिशेने सुद्धा एक खेळाडू या ठिकाणी तैनात केला आहे. आणि त्याच प्रकारची या ठिकाणी गोलंदाजी या ठिकाणी विघ्नेश यांच्या मार्फत पाहायला मिळते. कारण षटक क्रमांक पहिले चार चेंडू या ठिकाणी झालेले, चार चेंडू मागे या ठिकाणी धावसंख्या झाली ती चार धावा. प्रत्येक चेंडू मागे एक एकची सरासरी आखून या ठिकाणी धावसंख्या केली जाते. तर खरोखरच चांगली रणनीती या ठिकाणी पाहायला मिळते जाधववाडी या संघाकडून. पुन्हा एकदा आता मात्र थोडासा खराब चेंडू या ठिकाणी पाहिला तर यष्टीच्या डाव्या बाजूने बराचसा बाहेर चेंडू टाकला जातो. पंचाने चेंडू हेरलाय आणि गोलंदाजाला मात्र दंडित केलं जाते. अवांतर धावसंख्येत भर पडते. अवांतर धावसंख्येच्या मदतीने मात्र संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ते पाच धावा. कमबॅक करावं लागेल या ठिकाणी मात्र विघ्नेशला कमबॅक करावं लागेल. आपला संघाला विजय करून द्यायचा असेल कमबॅक करावं लागेल. चांगला चेंडू ट्रॅव्हल करावा लागेल. पुन्हा एकदा एसटीच्या बराचसा बाहेर चेंडू टाकला जातोय, परंतु या ठिकाणी मात्र एसटीचा वेध घेणारा चेंडू होता, परंतु चेंडूने मात्र थोडीशी उसळी घेतली आणि चेंडू मात्र बघता बघता एसटीच्या वरून चाललाय. पंचांकडे मात्र बघितलं जातंय फलंदाजाकडून, परंतु पंचांकडून मात्र कोणत्याही प्रकारची दाद दिली जात नाहीये. म्हणजे या ठिकाणी लिगल डिलिव्हरी म्हटलं तरी चालेल. धावसंख्येत बदल होत नाही. धावसंख्या झाली पाच धावा. पुन्हा एकदा चांगला फटका या ठिकाणी कार्पेट पद्धतीने खेळून काढला जातोय मिडॉनच्या दिशेने. क्षेत्ररक्षण मात्र चेंडूवरती चांगलं येते, चेंडूची फेकी मात्र होईपर्यंत या ठिकाणी दोन धावा या ठिकाणी पूर्ण केल्या जातील. आणि बघता बघता षटक क्रमांक पहिल्या या ठिकाणी संपले आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली सात धावा. जी सरासरी प्रत्येक षटकामागे अकराची आवश्यक होती, परंतु या ठिकाणी मात्र पहिल्या षटकामध्ये सातची सरासरी या ठिकाणी ठेवली जाते की जी सरासरी विजयासाठी पूरक नाहीये. आता मात्र जवळजवळ जाधववाडी या संघाने या सामन्याची पकड जमवण्यासाठी प्रयत्न केलेले करताना पाहायला मिळते आणि ती पकड थोडीशी घट्ट होत चालली आहे. परंतु varvatkarwadi या जर संघाला ही जर पकड जर थोडीशी जर कमी करायची असेल तर या षटकावरती चांगली फटकेबाजी करावी लागेल.
कारण जो संघ जिंकेल तो संघ सेमीफायनलमध्ये दाखव दाखल होईल आणि दोन्ही संघाने आतापर्यंत एक एक सामने जिंकलेले आहेत आणि खरोखर चांगले एक हाती विजय मिळवले आहेत पहिल्या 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 सामन्यामध्ये. परंतु या ठिकाणी मात्र जाधववाडी संघावर चांगली फल या ठिकाणी क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. पुन्हा एकदा चांगली गोलंदाजी, पुन्हा एकदा चांगला फटका पाहायला मिळते कव्हरच्या डोक्यावर, परंतु कव्हरच्या दिशेने मात्र चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. फक्त एकच धाव या ठिकाणी पाहायला मिळते. तर या एका धावेच्या मदतीने पुन्हा एकदा संघ धावसंख्या रोटेट केली जाईल. तर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती आठ धावा. षटक क्रमांक दुसऱ्या ठिकाणी प्रगतीपथावरती असेल आणि दुसऱ्या षटकाची जबाबदारी सूरज यांच्यावरती दिली जाते. सूरज यांनी सुद्धा चांगली फटकेबाजी केली होती, परंतु आवश्यक असणारी धावसंख्या उभी केली जात नाहीये सूरज यांच्या मध्ये, परंतु गोलंदाजी मात्र ठिकाणी चांगली केली जाते. पुन्हा एकदा चांगला चेंडू फटका होता कव्हरच्या दिशेने, या ठिकाणी मात्र रनची संधी होते का? पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण थोडंसं चुकीच्या चेंडूवरती येते. तत्पूर्वी आता सुंदर रनिंग बिटवीन the wickets मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. बघता बघता पुन्हा एकदा एका धावेने स्कोर कार्ड थोडंसं पुढे सरसेल. धावसंख्येत बदल, तर धावसंख्या या ठिकाणी नऊ धावा. खरोखर चांगली गोलंदाजी आपल्या संघाला आवश्यक असणारी, आपल्या संघाला विजयाच्या दिशेने येणारी गोलंदाजी या ठिकाणी केली जाते. पुन्हा एकदा चांगला चेंडू टाकला तर पुन्हा एकदा खराब क्षेत्र या ठिकाणी पाहायला मिळते. खरोखर चांगला फटका होता, चेंडू अडवण्यायोग्य होता, परंतु पुन्हा एकदा क्षेत्राच्या खराब मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते आणि बघता बघता एका धावेचं रूपांतर मैदानाच्या आतमध्ये दोन धावेमध्ये पाहायला मिळते. तर या दोन धावांच्या मदतीने पुन्हा एकदा संघाची धावसंख्या रोटेट केली जाईल. तर संघाची धावसंख्या या ठिकाणी जाते अकरा धावा. उर्वरित संघाला जिंकण्यासाठी धावांची मात्र या ठिकाणी गरज असेल वीस धावांची गरज. तर या ठिकाणी धावसंख्या झाली ती अकरा आणि जिंकण्याला जिंकण्यासाठी अजूनही तर अजूनही एकवीस धावांची गरज असेल. पुन्हा एकदा सुंदर गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते. सिंगल डबल धावा घेत मात्र धावसंख्या रोटेट केली जाते. तर पुन्हा एकदा एका धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या रोटेट केली जाईल. तर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती बारा धावा. तर अजूनही संघाला जिंकण्यासाठी वीस धावांची गरज. पुन्हा एकदा या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न केला जात आहे. प्रयत्न या ठिकाणी फक्त एटीच्या मागे झेलची संधी जरूर होती, परंतु थोडासा चेंडू जमिनीवरती राहिला गेला आणि एक जीवनदान मात्र या ठिकाणी पाहायला मिळते. आणि खरोखर आपला सुंदर अशी गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते. जाधववाडी या संघाकडून चांगलं क्षेत्ररक्षण सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळते. तर varvatkarwadi या संघाची मात्र धावांची कोंडी मात्र या ठिकाणी पाहायला मिळते. तर या ही जर कोंडी जर फोडायची असेल तर उर्वरित चेंडूवरती मात्र मोठी फटकेबाजी करावी लागेल, कारण अजूनही संघाला जिंकण्यासाठी एकोणीस धावांची ठिकाणी गरज असेल. पुन्हा एकदा सुंदर चेंडू या ठिकाणी फटकावला जातोय, एक धाव पूर्ण केली जाते. निर्धाव चेंडू होता, परंतु या ठिकाणी लेगबाजच्या माध्यमातून एक धाव नक्की पाहायला मिळेल. तर खरोखरच आतापर्यंत मात्र चांगली गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते. षटक क्रमांक पहिल्या विघ्नेशने हाताळलं होतं, दुसरं षटक सूरजने हाताळलं होतं. आणि पहिल्या षटकाचा विचार जर केला गेला तर पहिल्या षटकामध्ये सात धावा या ठिकाणी आल्या होत्या आणि दुसऱ्या षटकामध्ये चौदा धावा, म्हणजे दोन जर षटकांचा जर सरासरी जर विचार जर केला गेला तर प्रत्येक षटकामध्ये सात धावा या ठिकाणी आलेल्या आहेत की ज्या दोन षटकांची सरासरी जर म्हटली गेली तर बारा चेंडूमागे चौदा धावा या ठिकाणी आलेल्या आहेत की जी सरासरी या ठिकाणी पूरक नाहीये. अजूनही संघाला जिंकण्यासाठी अठरा धावांची या ठिकाणी गरज असेल. सहा चेंडू अठरा धावा, अठरा धावा सहा चेंडू, तीन षटकार येणं गरजेचं आहे. जवळजवळ जाधववाडी या संघाने या सामन्यावरती पकड मजबूत करायला सुरुवात केली आहे. ही जर पकड जर सोडवायची असेल तर varvatkarwadi या संघाला मात्र थोडीशी फटकेबाजी या ठिकाणी करावं लागेल. दोन षटकार येणे गरजेचं आहे, दोन चौकार येणं गरजेचं आहे की जेणेकरून सहा चेंडू अठरा धावा ठिकाणी करायचे आहे. विनंती असेल दादा, वेळ लावायचा नाही, डायरेक्ट फायनलाइज केलं जाईल याची नोंद घ्यायची आहे. बराचसा वेळ झालाय. पुन्हा एकदा चांगला फटका टोला जाते, एकदा या ठिकाणी घेतली जाते, दुसऱ्याचा प्रयत्न होतोय का, परत पुन्हा एकदा मिसफील्ड मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते आणि या ठिकाणी दोन धावा घेतल्या जातात. दोन धावांच्या मदतीने संघाची धावसंख्या रोटेट केली जाईल तर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती सोळा धावा. उर्वरित संघाला जिंकण्यासाठी अजूनही सोळा धावांच्या ठिकाणी गरज असेल. पाच चेंडू आपल्या हातामध्ये असतील, कारण हाही सामना शेवटच्या चेंडूपर्यंत नक्की जाईल. जर या ठिकाणी जर एक आणि दोन चौकार किंवा षटकार जरी पडला तरी हा सामना शेवटच्या चेंडूवरती नक्की जाईल, कारण उर्वरित सहा चेंडू सोळा धावांची गरज असेल. सोळा धावा सहा चेंडू. पुन्हा एकदा सुंदर चेंडू पटकावला जातोय, एक धावा या ठिकाणी पूर्ण केली जाते आणि खरोखर समोरच्या चांगला चेंडू सेफ झोनमध्ये खेळला गेला होता, परंतु चेंडू मात्र यष्टीवरती आदळतोय आणि बघता बघता दोन धावांच्या दोन धावा या ठिकाणी मिळायला पाहिजे होत्या, परंतु या ठिकाणी एकच धाव घेतली जाते. अफलातून सुंदर अशी खोलवर टप्प्याची गोलंदाजी या ठिकाणी केली जाते. जे गोलंदाज क्रिकेटमध्ये जो महत्त्वाचं जे अस्त्र असतं ते म्हणजे ब्लॉक पद्धतीने चेंडू या ठिकाणी टाकले जात आहे सातत्याने. आता मात्र आखूड टप्प्याचा चेंडू आहे, झेलची संधी आहे, संधीचं सोनं होतंय का, परंतु चांगला झेल टिपला जातोय. पुन्हा एकदा कॉटन बोल्ट या ठिकाणी पाहायला मिळते. पुन्हा एकदा आता मात्र जांभूळ जाधवडे संघाने या संपूर्ण सामन्याची चांगली पकड मजबूत केली आहे. ही जर पकड जर सोळाच्या साताने सांगितलं जात आहे, षटकार आणि चौकारांची गरज गरज आहे, परंतु या ठिकाणी चौकार षटकार या ठिकाणी पाहायला मिळत नाहीये. तर उर्वरित या ठिकाणी तीन चेंडू शिल्लक असतील, धाव संख्या या ठिकाणी ती सतरा आणि जिंकण्यासाठी तीन चेंडू पंधरा धावांची गरज. प्रत्येक चेंडू या ठिकाणी निर्णायक असेल, प्रत्येक चेंडूवरती एक षटकार येणं गरजेचं आहे, तरच आपण या सामन्यामध्ये जीवित राहू शकतो, अन्यथा या स्पर्धेतून आपण बाहेर जाणार आणि या स्पर्धेतून जे जे संघ बाहेर गेले त्यांना ही स्पर्धा खेळण्यासाठी अजून एक वर्ष वाट पाहावी लागेल. पुन्हा एकदा चांगला चेंडू पटकावणे योग्य होता, परंतु या ठिकाणी मात्र प्लेसमेंट करून मात्र स्ट्राईक रोटेट केली जाते. खरोखरच खराब रणनीती या ठिकाणी पाहायला मिळते. फलंदाजाचं नाव आहे मात्र विशाल. खरोखरच आखूड टप्प्याचा चेंडू होता, भिरकावून देण्यासारखा चेंडू सीमारेषेच्या पलीकडे होता, परंतु प्लेसमेंट करून मात्र स्ट्राईक रोटेट केली जाते. कारण या ठिकाणी तीन चेंडू आणि जिंकण्यास सतरा धावांची गरज होते. प्रत्येक चेंडू निर्णायक आहे. तर विनंती असेल भाईजीवाडी लगेच शतशे सजवून घ्यायचंय. तर या ठिकाणी मात्र अवांतर धावसंख्येत भर. तर या ठिकाणी अवांतर धावसंख्येच्या मदतीने संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ते एकोणीस धावा. अजूनही संघाला जिंकण्यासाठी दोन चेंडू तेरा धावा. परंतु आतापर्यंत बऱ्याचशा आम्ही स्पर्धा समायोजनासाठी गेलो होतो. दोन चेंडू चौदा धावांची सुद्धा गरज होती, दोन चेंडू तेरा धावांची सुद्धा गरज होती, परंतु नो चेंडू टाकून शेवटच्या दोन चेंडू षटकार सुद्धा आलेले आहेत. तर या ठिकाणी मात्र आता मात्र पंचांकडून मात्र कुठल्याही प्रकारची दाद मिळत नाही. तर निर्धाव चेंडू सांगता पुन्हा एकदा ठिकाणी पाहायला मिळते. तर वाईट चेंडू अवांतर धाव संख्येत भर. आता मात्र समीकरण बदलेल. दोन चेंडू बारा धावा, बारा धावा दोन चेंडू. खरोखर म्हटल्याप्रमाणे बऱ्याचशा स्पर्धा मी पाहिल्यात, बऱ्याचशा स्पर्धा मी सम-, समायोजन केलेलं आहे. दोन चेंडू बारा तेरा धावा पाहिजे होत्या, दोन चेंडू चौदा धावा पाहिजे होत्या, तरी सुद्धा वाईट चेंडू येऊन नो चेंडू येऊन या दोन शेवटच्या चेंडूवरती षटकार सर मारले गेलेत. ती संधी मात्र पुन्हा पाहायला मिळते का या ठिकाणी मात्र भिरकावलाय चेंडू, परंतु थोडासा जोर कमी पडलाय. खरोखर लॉगॉनच्या दिशेने चांगला, लॉगऑफच्या दिशेने चांगला चेंडू खेळला होता, परंतु चेंडू आणि बॅट यांच्यामध्ये चांगलं कनेक्शन पाहायला मिळालं नाही आणि चेंडू मात्र जाऊन विसावतोय यष्टीरक्षकाच्या हातामध्ये आणि बघता बघता विकेटचं पतन या ठिकाणी पाहायला मिळते. आता मात्र सामन्यामध्ये थोडीशी औपचारिकता नक्की असेल. एक चेंडू आणि जिंकण्यासाठी बारा धावांची गरज. तर या ठिकाणी जाधववाडी हा संघ मात्र विजयी ठरलाय आणि सेमीफायनलमध्ये जाणारा या ठिकाणी दुसरा संघ ठरेल. तर नंतर होणारा सामना असेल वायजेवाडी वर्सेस गौतडेवाडी. तर विनंती असेल वायजेवाडी या संघाला लवकरात लवकर क्षेत्र सजवून घ्यायचंय.